नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख यांनी अंकिताला चांगलेच फटकारले ते. रितेश सर अंकिताला म्हणतात, ज्या धनंजयने तुम्हाला घरात आल्यापासून प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला, तुम्हाला जेवणसुद्धा भरवलं, प्रत्येक वेळी तुम्हाला समजून घेतलं आणि समजूनही सांगितलं, त्याच धनंजयला तुम्ही नॉमिनेट केलं, ही आहे का तुमची मैत्री? त्यावर अंकिता काही बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा रितेश सर म्हणतात, माझं बोलून झाल्यावर तुम्ही बोला. त्यानंतर रितेश सर म्हणतात, अंकिता नॉमिनेट झाला म्हणून किती असभ्य वागलात तुम्ही. अंकिता म्हणते की मी असं कुठेही वागले नाही. तेव्हा रितेश सर म्हणतात, तुम्ही टास्कमध्ये ज्या प्रकारे घनश्याम यांना ओढले आहे ते कुठेही माणुसकीला धरून नाही. तुम्ही तिथे ॲग्रेशन दाखवलं, तुम्ही घनश्यामला ब्लॉक सुद्धा करू शकत होतात, परंतु तुम्ही ते न करता त्याला फरफटत ओढत नेलं, हीच का तुमची माणुसकी? पुढे रितेश सर म्हणतात, तुम्ही जवळच्या मित्राला नॉमिनेट करता आणि जे तुमच्या विरोधात होते त्यांना मित्र बनवून त्यांच्यासोबत बसता. तुम्हाला काय वाटतं, रितेश सर अंकिताला बरोबर बोलतायत का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.